नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवक आलेले शंभर क्विंटल, किमान दर आहे पाच हजार आठशे, कमाल दर आहे सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे गंगाखेड, जिल्हा परभणी. आवक आलेली आहे तीन क्विंटल, किमान दर आहे सहा हजार शंभर, कमाल दर आहे सहा सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार शंभर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली चार क्विंटल, किमान दर आहे पाच हजार तीनशे एक, कमाल दर आहे सहा हजार एकशे एक, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे एक रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली सोळाशे पंचवीस क्विंटल, किमान दर आहे पाच हजार नऊशे, कमाल दर आहे सहा हजार पाचशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे पाच रुपये.